नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय आज कुठे? पंढरपूरला वारीला. वारीला जर तुम्ही कधी गेले नसेल तर पंढरपूरचा काय एक्सपिरियन्स असतो वगैरे तुम्हाला सर्व दाखवणार आहे. सात जण चाललेलो आहे वारीला. अं, पंढरपूरला आज आम्ही आत्ता निघणार, रात्री पोहोचणार, तिथे एक रूम घेऊन राहणार आणि उद्या आम्ही दर्शनाला जाणार. वारीला चाललोय म्हणून स्पेशल आमच्या बायकोनी बघा काय केलेलं आहे. काय करतोय आम्ही? चना गार्लिक, चना गार्लिक स्पेशल करत आहे आता. बघा इकडं कर, हाय कर. लय हुशार आहे तशी ती, पण कसं कधी कधी हेडेगत करते, बाकी काय नाही. तर आम्ही आता इथून थोड्या वेळात निघणार आहे. तर कोण कोण आहे, काय काय आहे, कसं कसं आहे, आम्ही तुम्हाला थोड्या वेळात सगळं दाखवतो. वारीचा एक्सपिरियन्स पूर्ण देतो. चला तर मग आपण वारीला जाऊया.
रामकृष्ण हरी मित्रांनो, काल तुम्ही आमचा ब्लॉग बघितला असला भीमाशंकरचा, आणि आज आम्ही चाललो आहे आषाढी एकादशी एकादशी निमित्त पंढरपूरला. तर आता आम्ही जर्नी स्टार्ट केलेली आहे. इथून पुढं बाळकृष्ण माझा मित्र ॲटिट्यूडवाला, अण्णा माझा मित्र अमोल, निलेश आणि हा आमचा जम्बो वडापाव अण्णा. तर भेटूया पुढं, तुम्हाला असंच सगळे आम्ही तुम्हाला माहिती सांगत जाऊ. रामकृष्ण हरी.
मित्रांनो, आता आम्ही थांबलोय पुण्याच्या पुढे आता जेवायला. आम्हाला फक्त क्रॉस करून जायचंय. तर आम्ही आता जेवतो, भूक लागली सगळ्यांना खूप. आणि अर्धा तासच राहिला बारा वाजायला, अर्धा तासाच्या आतमध्ये आम्ही जेवतो.
आणि मी डबा आणलाय घरून.
मित्रांनो, तर आम्ही इथं थांबलेलो, बघू शकता वृंदावन प्युअर व्हेजला थांबलेलो आणि जेवण केलं. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही मटर पनीर सांगितलं, तर त्यांनी फक्त मटर दिलं आणि नंतर पनीर नाही आलं म्हणून आम्ही सांगितलं, तर त्यांनी पनीर आपल्याला वेगळं आणून दिलं. आणि भाज्या खूप होत्या, ठीकठाक होत्या. कुठली भाजी आवडली तुला?
छान जेवण, दाल तडका छान होता, कोथिंबीर चांगली चांगली,
दाल तडका. फक्त शेवभाजीची जरा टेस्ट खराब लागली, म्हणजे चांगली नव्हती. बाकी शेव खराब होती, बाकी भाजी चांगली होती, ठीक होतं.
शेव खराब होती.
आम्ही या बैलाबरोबर फोटो काढले आता असे, आणि आता आम्ही निघालोय आमच्या मार्गी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. इथंच जाताना घेतो ना. ही आमची रूम होती आजची झोपायची. आम्ही झोपलो आणि उठलो, आंघोळी केल्या, आता निघालो. तर आपण आत्ता आलोय वाखरीला. वाखरीमध्ये ना एक असं कॉलेज आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे ना गेस्ट हाऊस आहेत आणि इकडे ना गर्ल्स हॉस्टेल आहेत. तर आम्हाला गर्ल्स हॉस्टेलमध्ये त्यांनी राहण्याची सोय केली होती. म्हणजे माझा मित्र आहे ना, त्याच्या मित त्यांचे मित्र आहेत ना, त्यांचे मित्र इथं शिक्षक आहेत. तर त्यांनी आम्हाला इथे अशी राहण्याची सोय केली होती. तर आम्ही तिथे राहिलो. आम्ही तिथं आता आंघोळ वगैरे केल्या. तर आता इथं नाश्त्याची सोय पण आहे म्हणजे, आणि हे सर्व फ्री ऑफ कॉस्ट आहे, असं एकही रुपया न घेता आहे हे राहण्याची सोय वगैरे. त्यांनी आमची ही सोय केली, एकदम मस्त सोय केली, मस्त राहण्याची सोय होती. आता आम्ही आराम केला, चार तास ते पाच तास आराम पण केलाय. आता आम्हाला ना बरं वाटेल. तर आता आम्ही आराम करून दर्शनाला जाणार आहे. तर चला आपण दर्शनाला जाऊया.
तर हे मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे ट्रस्टी आहेत या कॉलेजचे, विश्वनाथ कराडकर यांचे कॉलेज आहे. तर आपण आता पोचलो आहे चंद्रभागेच्या तीरी. गाणं तर आठवत असेल चंद्रभागेच्या तीरी. तर आता आपण पोचलो. गर्दी तुम्ही बघितली, खूप गर्दी होती. सर्व गर्दी दाखवली तुम्हाला. आता चंद्रभागेच्या तीरी पण बघू शकता, खूप गर्दी आहे. आम्ही सर्व आता पोचलोय चंद्रभागेच्या तीरी. इथून आम्ही पाण्यामध्ये जाणार, पाय धुवणार आणि मग नंतर दर्शनाला जाणार. तर मित्रांनो आम्ही आता
चंद्रभागेला आलेलो आहे.
चंद्रभागेच्या तीरी बोट बघू शकता तुम्ही, आमच्या अंगावर यायला लागली. ए रुक जाओ. तर चंद्रभागेच्या तीरी बघू शकता, सगळे स्नान करतायत. आमची गँग इकडे. आता इथून आम्ही जाणार आहे तिकडे मंदिर आहे, मंदिराकडे जाणार आहे. आणि आम्ही
करू नका, पाठीमागं सारखा माऊली,
नमस्कार मित्रांनो,
माऊली पाठीमागं सारखा माऊली, दूरपशी गर्दी करू नका, भरपूर जागा आहे पाठीमागं.
दरवर्षी पेक्षा कमी आहे का जास्त आहे? दरवर्षीपेक्षा जास्त गर्दी आहे. तुम्हाला कसं वाटतं?
जास्त जास्त आहे,
जास्त गर्दी, खूप गर्दी आहे, चालायला पण येत नाही, पूर्ण भिजलोय आम्ही. दर्शनासाठी ह्या मार्गी जाणार, ह्या मार्गी एक एक टप्प्यामध्ये सोडतात. आता आम्हाला फर्स्ट टप्प्यामधून सोडलंय, आपण सेकंड टप्प्यामध्ये आलोय. आता हा टप्पा सोडला तर आम्ही त्या पायऱ्यांवर जाणार, नंतर पुढे मुखदर्शन घेणार, मग तिथून बाहेर निघणार आम्ही.
पंढरीनाथ महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज की
तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ईश्वर महाराज की जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
जो फोटो लावलाय ना त्यांच्या कॉलेजमध्ये आपण स्टे केलता.
चला खूप गर्दी आहे, चला लवकर चला, लवकर चला, जय हरी चला.
खूप गर्दी आहे, चालायला पण येत नाही एवढी गर्दी आहे. हाय कर, हाय कर, माऊली माऊली की माऊली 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 माऊली. मित्रांनो, तर आपण थांबलोय आता पेढे घ्यायला. तुम्ही पाहू शकता इथे पेढे घेतोय आम्ही. शंभर रुपये पाव पेढे आहेत. सगळ्यांनी पेढे घ्यायला चांगलं. पेढे म्हणजे प्रसाद, ऍक्च्युली प्रसाद घ्यायला थांबलोय आम्ही आता इथे. मस्त पेढे आहेत देशपांडे यांचे, मस्त पेढे आहेत. देशपांडे पेढे, देशपांडे पेढेवाले. आता आम्ही निघालेलो दर्शन करून, पण आम्हाला रोडच घावत नाही. आमची गाडी कुठं लावली तीच माहित नाहीये. आम्ही चालून चालून खूप दमलोय, पाय खूप दुखायला लागलेत. आता बघतोय गाडी शोधतो कुठे लावली. संत गाडगे बाबा चौक इथे गाडी लावली. आता विचारलंय आम्ही, एकाने सांगितलं आम्हाला इथून असं जा तसं जा, तर आम्ही आलोय. आता आम्ही चाललोय तिथं, बघू आम्हाला भेटते का गाडी, किती वेळात भेटते. शेवटी फार आमची पार्किंग भेटलेली आहे आणि या पार्किंग मध्ये आम्ही गाडी लावली, पण आम्हाला घावत नव्हती. जवळजवळ दोन तीन किलोमीटर चाललो चाललो, शेवटी पार्किंग मिळाली आणि ही आमची गाडी आलेली आहे समोरून, दुर्वास गाडगे यांची गाडी. बाय बाय. झालं दर्शन, दमला का?
झालं झालं, खूप दमलो.
आम्ही आता पोचलोय पिंपरद म्हणून गाव आहे तिथे, फलटण पशी जवळ आहे. फलटण आता इथून मला वाटतं वीस किलोमीटर आहे. आम्हाला सीएनजी भरायचा होता. तुम्ही पाहू शकता ही सीएनजी ची लाईन आहे, इथून चालू झाली आहे कुठपर्यंत बघा. आणि इथे पंप आहे, इथून आत पण बरेच गाड्या आहेत. आम्ही जवळजवळ अर्धा तास थांबलोय. तर अर्धा तास थांबल्या थांबल्या आम्ही काय केलं, तर आमच्याकडे जो एक सुकामेवा होता, म्हणजे उपवासाचा वेफर्स वगैरे हे ते आम्ही ते खाल्ले. आता ते खाऊन झालंय आमचं. आमची गाडीचा वेट करतोय आम्ही, गाडी आली की आम्ही निघणार आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो, गाडी पण आलेली दिसतीये. लाईट मारती, लाईट मारती. <laughs> फुल केलाय सीएनजी. सीएनजी पुरला नव्हता आम्हाला आणि आम्ही इथे खात बसलेलो. लाडू लाडू खातोय, लाडू. हा लाडू छो मोठा लाडू, छोटा लाडू खातोय बघा. <laughs> हे बघा, हे सुका मेवा सगळं खाल्लेलं आहे आता आम्ही. फायनली आमची सीएनजी भरून झाली. लाईन बघा, इथे पेट्रोल पंप आहे, आतमध्ये पण लाईन आहे, बाहेर पण लाईन आहे. आणि इथून
अण्णा हा काय
इथपर्यंत आहे, पूर्ण लाईन आहे इथपर्यंत. आमचे ड्रायव्हर दुर्वास कादगे बसलेत खायला. आणि आम्ही आता जाणार आहे इथून फलटण, फलटणवरून लोणंद, लोणंदवरून अं, शिरवळ, शिरवळवरून मुंबईला, कळंबोलीला. माझी मंजुळा दिसते नादच खुळा. अण्णा कुठे गेला? आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमची गाडीवर. दुर्वास, बाय बाय कर एकदा.
बाय, हाय गाईज. किती वाजता निघल्या?
जय श्रीराम.